बघा, इथे आपला गाजराचा हलवा तयार झालेला आहे. एकदम सोपी पद्धत आहे आणि कमी साहित्यामध्ये. तुम्ही पण छान असा गाजराचा हलवा करून खा, मस्त खा, मस्त राहा. नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग. आपण आज करणार आहोत गाजराचा हलवा. इथे कढई घेतली मी, त्यामध्ये इथे बघा तूप घेते थोडं, म्हणजे अर्धा चमचा इथे मी तूप घेतलेलं आहे. बघा, इथे अर्धा किलो गाजर खिसून घेतलेले आहेत. इथे तुपावर सोडूया. आता खिसलेला गाजर तुपावर आपण चांगला परतून घेऊया. गाजराचा हलवा एकदम सोपा आहे करायला. तर तुम्ही इथे गॅस कमी केलेला आहे आणि 5 मिनिट आपण ना जरा गाजर शिजवून घेऊया, म्हणजे गाजराला पाणी सुटेल. गाजराचा हलवा करण्यासाठी पाहूयात आपण इथे काय काय घेतलेलं आहे. इथे बघा, हा सुका मेवा आहे, काजू, अक्रोड आणि बदाम याचे मी काप करून घेतलेले आहेत असे बारीक. नंतर इथे मनुके घेतलेले आहेत. हे दूध आहे, दूध ना मी चिरून घेतलेलं आहे, म्हणजे दुधात लिंबू टाकून ते असं नासवून घेतलं आणि कपड्यामध्ये बांधून ठेवलं होतं. तर त्यामध्ये मी खवा वापरणार नाही आहे. पाव वाटी साखर घेतलेली आहे. अर्धा किलो गाजर आहे ना, मग गाजराला गोडपणा असतो म्हणून जास्त गोड तुम्ही खात नसाल तर साखर कमी घ्या. मी इथे पाव वाटी साखर घेतलेली आहे. इथे पाव चमचा जायफळ असं खिसून घेतलेलं आहे. इथे 4 ते 5 वेलची असे मी बारीक कुटून घेतलेलं आहे. हे बघा, आणि आपण गाजर करताना तर तूप, हे बघा इथे आता 5 मिनिट आपले झालेले आहेत आणि गाजर पण असं मऊ पडलेलं आहे, म्हणजे आता गाजराला पाणी सुटतंय. साखर मी इथे आताच घालून घेते. इथे सुका मेवा घालूया थोडा, इथे किसमिस आणि इथे हे चिरून घेतलं होतं ते. आता आपण सर्व हे चांगलं असं मिक्स करून घेऊया, म्हणजे एकजीव करून घेऊया. सर्व आपण असं एकजीव करून घेतलेलं आहे, मिक्स झालेलं आहे. 10 ते 15 मिनिट मंद आचेवर गाजराचा हलवा शिजत ठेवायचा आहे, म्हणजे तो चांगला गाजर आपला मऊ लुसलुशीत होईपर्यंत शिजला जाईल, म्हणून गॅस कमी करायचा. इथे आपले 15 मिनिट झालेले आहेत. सर्व असं हा गाजराचा हलवा मिक्स करून घेऊया. बघा किती सुंदर टेक्स्चर आलेले आहे नाही का. बघा, ही जायफळाची पूड, पाव चमचा जायफळ घेतलेला आहे, वेलची पूड सर्व आता असं आपण मिक्स करून घेऊयात. आता आपल्याला झाकण लावायचं नाही आहे, कारण गाजरचा हलवा इथे आपला तयार झालेला आहे. तरी पण आता आपण झाकण न लावता 10 मिनिट असं मंद आचेवरती असं शिजून घेऊया. गाजराचा हलवा करायला एकदम सोपा आहे, काही कठीण नाही. आणि इथे मी खव्याचा वापर केलेला नाही आहे, ना खवा घातला ना दूध घातलं. हे बघा, पाहू शकता तुम्ही इथे छान असा आपला गाजराचा हलवा तयार झालेला आहे. जायफळ आणि वेलचीचा असा सुगंध छान असा दरवळतोय.
इथे आपला गाजरचा हलवा तयार झाला आहे. आता आपण एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, पाहू शकता इथे आपला सुरेख असा गाजराचा हलवा तयार झालेला आहे. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये कमी साहित्यामध्ये तुम्ही पण करून बघा. इथे खवा न वापरता बनवलेला आहे. तुम्ही पण असा गाजराचा हलवा करून खा. मग कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये सांगा. एक लाईक जरूर करा. धन्यवाद.